भाई लोग ये देखो एपोक्सी है, एपोक्सी। अभी ये जिंदगी में कभी लीकेज नहीं होगा। अभी पत्रे के ऊपर डाल रहा हूँ। अभी देखा ना तुम्हारे सामने तार ब्रश मारा है, अभी एपोक्सी मिक्स करा, ये पाउडर है और ये रिज्यूम क्या बोलते हैं ना, रिज्यूम, और उसका दूसरा केमिकल ये ये दोनों मिला के इसमें यूज करने का। और साक्षी पेंट करके है ये कंपनी का नाम। तो इसको दोनों को मिला के मस्त पैकी पत्रे के ऊपर अभी इसका पूरा गैप भर देगा पत्रे से। तुम्हारा थोड़ा भी लीकेज नहीं होगा, पानी थोड़ा भी अंदर नहीं आएगा एपोक्सी करेगा तो। देखो इसको इस तरह ऐसा मिक्स किया जाता है। यह है एपोक्सी, एपोक्सी हे बघा लेअर तयार होतात ना असे, असाच लेअर त्याच्यामध्ये भरायचे जिथे आपला गॅप आहे. आता तुम्ही स्टार्टिंगला बघितलं की मी तिथे तार ब्रश मारलेला आहे, तर त्याच्यामध्ये हे मला त्याच्यामध्ये हे साहित्य भरायचं आहे एपोक्सी मस्तपैकी मिक्स करायचं, कारण की बारीक पावडर आहे ना, त्यासाठी काय होतं मिक्स नाही होत पटकन. आणि हे दुसरं गोष्ट मास्टिक डांबर, म्हणजे रेडीमेड डांबर आहे, तर ह्या हुकामध्ये टाकायचे. हुक दिखा रे हो.
हुक आहे ना, त्याच्यावर मास्टिक डांबर टाकायचे, त्यासाठी घेतलेलं आहे. ते पण तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे टाकायचे, जेणेकरून पावसात त्या हुकामधनं पाणी आतमध्ये येणार नाही. जिथे तुमचा पत्रा फाटलाय, जिथे तुमचा पत्रा फाटलाय त्या जागी ही एपोक्सी इस्तेमाल करतो मी. पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो. एपोक्सी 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 ते म्हणत नाही का, पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो.
हम्म.
कुठला तर निर्म्यामध्ये ॲड आहे तसंच, पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो. अब इसको ऐसा डालेगा तो ये पत्थर के जैसा प्लेन हो जाएगा, ऐसा रखेगा. तर आता आपलं हे पूर्णपणे मिक्स झालेलं आहे. आपलं सर्व साहित्य आहे, पण मला ह्याला हातानेच लावायचं आहे, जेणेकरून ते बरोबर एकदम व्यवस्थित भरलं जाईल. त्यासाठी हे हँगलोज आणलेत आणि हँगलोजमधून असंच लावणार आहे. हँगलोज पण प्लेन आहेत, असं काय हे रफ नाहीत. तुम्हाला मी दाखवतो लावल्याच्या नंतर कसं काय आहे ते. चला तर मग मी लावून घेतो. तुम्हाला बघा मत मत मत
चलतंय.
आता काही लोक मला भरपूर याच्यावर बोलतील की हाताने लावलं, हाताने लावायला. तर काही लोक मी आता हाताने लावतो तर मला काही लोक भरपूर बोलतात की हाताने काय लावतो असं तसं, पण आपल्याला त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. हाताने आपण कसं एकदम व्यवस्थित आपल्याप्रमाणे लावू शकतो. हे बघा, अशा प्रकारे जॉईंटवर भरून घ्यायचं. आता हा पत्र बघा, पूर्ण नाली गेलेली आहे. तर या पूर्ण नालीमध्ये मला भरायचं आहे. पहिलं तार ब्रश मारून घेतलाय, त्याच्यानंतर कपड्याने साफ केलेलं आहे आणि आता एपोक्सी चालू आहे.
अशा प्रकारे जॉईंट भरून घेतो. आता जी मी आहे ती कमीत कमी तीन माळ्याची बिल्डिंग आहे. तीन माळ्याच्या बिल्डिंगवर एवढ्या हाईटवर काम चालू आहे. ऐसा आडा कर ना म्हणजे, हा ऐसा. आता जी बिल्डिंग आहे ती तीन माळ्याची बिल्डिंग आहे, तर त्याच्यावरही पत्रे आहेत सिमेंटाचे, तर ते लिकेज असल्यापाय हे सर्व काम करण्यात येत आहे, बरोबर. तर आता बघितलं तुमच्यासमोर हे कसं भरलेलं आहे, तर पूर्णपणे त्याला मिक्स केलं आणि मिक्स करून नंतर मग हे जे गॅप आहे त्या सांगीमध्ये बरोबर हाताने लावावं लागलं. ब्रशनं लावलं तर ते कसं परफेक्ट बसणार नाही, म्हणून हाताने बरोबर लावतो. हाताने कसं आपला जसं पाहिजे तसं लावू शकतो आपण, आणि जेवढा माल घ्यायचा हातामध्ये तेवढा व्यवस्थित हातामध्ये बसून जाईल. हाताने म्हणजे हातामध्ये तुम्हाला हँडग्लोव्ह घालायचे का, बघितलं, अशा प्रकारे भरून घ्यायचं. दिसते का तुम्हाला काय गॅप?
आता एपोक्सीचं काम झालं आहे आपलं, जास्त पत्रा फाटलं नव्हतं, एक नाली होती आणि थोडंसं एक दोन नालीमध्ये होतं, त्याला पूर्णपणे फायनल केलेलं आहे. तर आता हे मास्टिक डांबर आहे, हात काळा झाला ना, तोंड पण काळं तर आहेच आहे, पण आता हात पण काळा करावा लागलाय, कारण हे जे आहे पैसे कमवायचं म्हणलं तोंड काय काहीच बघायचं नाही काळं झालं की. तर चला तर जास्त न बोलता आपला व्हिडिओ स्टार्ट करूया. हे बघा, हे आहे ब्लॅक मास्टर डांबर. तर याला काय करायचं, असं घ्यायचं आणि हे हुकामध्ये लावून टाकायचं, बरोबर? कधी तुमच्या हुकामधनं पाणी येणार नाही. दादा दाखव, येईल का पाणी तुमच्या आतमध्ये, विचार करा. तर अशा प्रकारे डांबर लावून घ्यायचं, जेणेकरून तुमच्या घरामध्ये किंवा कुठेही असेल कंपनीमध्ये म्हणा, हे लिकेज होणार नाही. जास्त करून कसं होतं, सिमेंटाच्या पत्र्यामध्ये आणि लोखंडाच्या दोन्ही पत्र्यामध्ये होतं, पण शक्यतो जिथं लिकेज होतं, कमी लिकेज होतं तिथं हे डांबर वा वापरलं जातं, हे जेणेकरून मास्टिक डांबर. आणि जास्त जर लिकेज असेल तर तिथं तुम्हाला दुसरं एक डांबर असतं, ते त्याच्यात दगडासारखा गोळा असतो काळासारखा, त्याला काय करायचं, फोडायचं आणि गरम करायचं. गरम करून त्याला जसं आता इथं लिकेज हा पूर्ण पन्हाळी, तर याला पूर्ण लावायचं, त्याच्यानंतर त्याला डांबर शीट लावून परत त्याच्यावर डांबर टाकायचं, म्हणजे कसं तो भाग तुमचा पाण्याने बंद होऊन जाईल. अशाच प्रकारे डांबर लावलं जातं. तर आता मी लावतोय सध्या मास्टिक डांबर, हे जेणेकरून हुकवर वापरलं जातं. पण जिथं पत्रा वगैरे लिकेज आहे तिथे जास्त करून हे वापरलं जात नाही, कारण का हे जास्त दिवस टिकत नाही. हे कसं बनवले रेडीमेड असतं, आणि ते दुसरं आपण जे बनवतो स्वतः दगडायचं, जसं आता डांबर बनवतात बघा, रस्त्यावर यूज करतात, त्याला कसं गरम केलेलं असतं, तसंच त्या पद्धतीनं आपल्याला त्याला पण गरम करावं लागतं, म्हणून ते डांबर चांगलं. आणि हे डांबर लावतोय हे फक्त हुकासाठी. ओके, तर मित्रांनो माझं पूर्णपणे काम झालेलं आहे. आता मी एपोक्सी वगैरे टाकली, मास्टिक डांबर वगैरे लावलं, तर बघू शकता कशा प्रकारे केलेलं आहे. हे बघा, हे मास्टिक डांबर आहे आणि एपोक्सीचं तुम्हाला दाखवतो. हे बघा, जिथं हा पत्रा तुटला होता, काय का दिसतं का चीर पडलेलं, त्याच्यामध्ये ते एपोक्सी गेलेले आहे. आणि दुसरा प्रश्न इकडे हे बघ, हा वरून पूर्ण पत्रा चिरला होता, तर त्याच्यामध्ये पूर्णपणे आपली एपोक्सी जाऊन बसलेली आहे आणि जिथे चीर आहे तिथे बरोबर आपलं ते मटेरियल जाऊन बसलेलं आहे. तुम्हाला किती जरी जोरात पाऊस आला तरी ह्याच्यातनं एक थेंब जरी पाणी येणार नाही. ओके, आणि बघू शकता सगळ्या सगळ्या हुकानावर मास्टिक डांबर टाकून दिलेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि एवढा मेहनत करतोय तर एक तर लाईक झालीच पाहिजे तुमच्याकडून. ओके, तर आता हे काम कुठं आहे तुम्हाला सांगतो मी. ते पण पाठीमागं हे बघा, हे गोल्डन गॅरेज आहे, बस दिसते का? आहे का? हे गोल्डन गॅरेजच्या बाजूची बिल्डिंग आहे. तर ओके, चालतंय मित्रांनो, बाय बाय.